साऱ्या जगतात. सज्जन हो, या महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास आज आपल्या वेरूळमध्ये घेऊन आलोय. महाराष्ट्र म्हणजे बलिदानाचा, पराक्रमाचा आणि पराकाष्ठेचा. हे महाराष्ट्र हा रयतेचा आहे आणि खऱ्या अर्थानं हवालदिल झालेले शेतकरी माँसाहेब जिजाऊंनी या डोळ्यांनी पाहिले. संपत चालला सह्याद्री, भगव्याचा रंग अंधुक होत चाललेला आहे. आणि म्हणून मग काय करावं? या पुण्यावर गाढवाचा नांगर दुश्मनांनी फिरवला. आदिल आले, मुघल आले, निजाम आले, डच आले, फ्रेंच आले, या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या छाताडावर थया थया हे नाचायला सुरुवात केलेली. हा हा, लूज धरू नका. हा, क्या बात. आणि म्हणून आणि मग महाराष्ट्र उभा राहत होता. अनेक संकट महाराष्ट्रावर आली. ऐका, युगायुगातून युगप्रवर्तक जन्माला यावा, हे युगायुगातून युगप्रवर्तक जन्माला यावा म्हणून प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले. आणि युगायुगातून पुन्हा एकदा एक युगप्रवर्तक जन्माला आला. ते युगप्रवर्तक म्हणजे छत्रपती शिवाजीराजे भोसले. खऱ्या अर्थानं धर्मावर हानी झाली, ग्लानी आली, मग आणि मग येतो युगप्रवर्तक. 22 जानेवारी हा दिवस आमच्या हिंदुत्वासाठी महत्वाचा आहे. सिद्धेश्वर महाराज, ये भूमि प्रभु रामचंद्र की है. महेश महाराज, ये भूमि संतों की है, ये भूमि महापुरुषों की है. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची माती, रयतेची माती आहे. हा महाराष्ट्र 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांचा आहे. यांनी उभा केलाय महाराष्ट्र. सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र उभा केलेला आहे. प्रभू राम येणार आहेत अयोध्येत. 500 वर्षाचं पारतंत्र्य संपताय. साधू संतांनी त्याग केलेला आहे. कार सेवकांनी या ठिकाणी सेवा दिलेली आहे. अनेकांनी या मातीसाठी अयोध्येत राम यावेत आणि हा रामलल्लाचं आगमन करण्यासाठी, राम म्हणजे साधा नाही बरं का. जोपर्यंत हृदयात राम आहे तोपर्यंत राम म्हणला पाहिजे. एकदा आपल्यातला राम गेला ना, लोक राम म्हणायला तयार आहेत. म्हणून जय श्रीराम म्हटलं पाहिजे गड्या. आणि राम कोण्या जाती धर्माचा नाही, राम सगळ्यांचा आहे. राम या रहीमचा बी आहे. आणि म्हणून मला सांगायला आवडेल, 22 जानेवारी हा दिवस असा आहे की प्रत्येकाच्या कपाळावर गंध पाहिजे, घरावर भगवा पाहिजे. आणि आम्ही गर्व से कहो हम हिंदू है, ये भूमि हिंदू की है. और एक लक्षात ठेवा भाई, इस भारत में रहना पड़ेगा ना तो भारत माता की जय बोलना पड़ेगा भाई.
हे भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल, शिवबासमोर झुकावं लागेल आणि सर्जा संभाजीला मानावं लागेल. बलाढ्य माणसं या मातीत उभी राहिली. एक एक माणूस राजांनी सोबत घेतला. यसाजी चल, यसाजी विचारतो राजा जात जात नाही विचारतो यसाजी. बहिर्जी तू रामोशाचा आहे, अरे जात नाही विचारती चल. आणि मदारी मेहतर तू राजे मैं मुस्लिम हो और आप हिंदू हो राजे. सज्जना हो मदारी मेहतर मुस्लिम समाजाचा. राजे मैं मुस्लिम हो और आप हिंदू हो राजे. मदारी माणूस जात धर्म आणि पंथ याच्यावरून श्रेष्ठ ठरत नाही, माणूस त्याच्या कर्तृत्वावरून श्रेष्ठ ठरतो. तुझं कर्तृत्व लय भारी आहे मदारी, आणि म्हणून तू महाराष्ट्राच्या सेवेत आहे. एक एक मावळा कर्तृत्वानं उभा राहिला. आई तुटत चाललेला महाराष्ट्र, रयत हवालदिल होत चाललेली आणि डोळ्यासमोर माय भगिनींची इज्जत लुटली चाललेली, भगव्याचा रंग अंधुक होत चाललेला, कदाचित सह्याद्री झुकतो का काय असं वाटू लागलेलं. आणि मग युगायुगातून एक युगप्रवर्तक या मातीत आला. छत्रपती शिवाजीराजे मासाहेब जिजाऊंच्या पोटात आणि मासाहेब जिजाऊंना डोहाळे लागले. डोहाळे माती खायचे नाहीत, ए डोहाळे आंबट आणि तिखट खायचे नाहीत. मासाहेब जिजाऊंना डोहाळे लागले. मासाहेब सांगतायत मला घोड्यावर बैसावंसं वाटतंय, हे मला समशेरी चालवाव्यासं वाटतात, मला सिंहावर बैसावंसं वाटतंय, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, दानपट्टे फिरवत दुश्मनांच्या गर्दनी उडवत पुन्हा एकदा हा भगवा या महाराष्ट्रावर फडकावासा वाटतोय. महाराष्ट्रावर भगवा फडकवण्याचे डोहाळे आईसाहेब जिजाऊंना लागले, कारण भगवा म्हणजे साधा नाहीये. हा फक्त गायकांनी टाळ वाजवा जरा. वा, शिवचरित्र सांगणं म्हणजे लई एनर्जी लागते सज्जना. खऱ्या अर्थानं राजेंवर बोलायचं म्हणजे एवढं सोपं नाहीये. महाराज पोटाला ईट पडतो, पाय सुजून जात्यात. राजा सांगणं म्हणजे सोपं नाही बरं का. ज्या राजानं स्वराज्य निर्माण केलं आणि मग शिवपुत्र या मातीत जन्माला आले. छत्रपती शिवाजी राजांसारखा महापराक्रमी पुत्र जन्माला आला. मासाहेब जिजाऊंचं तेज झळकत होतं. आता निजामशाही, आदिलशाही आणि मुघलशाही ठेचायचं काम आता शिवबा हातात घेणार होता. आणि मग राजांनी सोबत घेतले मावळे, 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार सोबत ठेवले. मराठा म्हणजे साधा नाही बर का. सिद्धेश्वर बाबा जो मरने के लिए पीछे नहीं हटे वो मरहट्टे हे याद रखो. दिलदार मनाचा मराठा.
लक्ष देऊ नका. जरांगे पाटलांनी आंदोलन केलंय. खऱ्या अर्थानं पाटील जे काम करतायत त्या कामाचा वेगळा अर्थ घेऊ नका. ते कुठल्या जातीच्या विरोधात नाही आहेत, फक्त विशिष्ट मराठा जात आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे, ज्याला त्याला त्याचं आरक्षण तसंच राहू द्या बाबा, पण आम्हाला बी आमचं मिळू द्या. कुणाचा विरोध नाहीये. ओबीसी बी आपले आहेत, सगळे 18 पगड जाती आपले आहेत, म्हणून आपण आपल्यात भांडायचं नाही. लक्ष देऊ नका, हे कळलं पाहिजे आता समाजाला. आपण एक संघ पाहिजे, लक्षात घ्या. सिद्धेश्वर बाबा पाटलांचा मोठा तिथं काम चालू आहे आणि खरंच त्या व्यक्तीला मानावं लागेल. हा विषय सांगायला आलो नाही, परंतु अनेक प्रश्न उपस्थित होतात. आता विषय कमी आहे त्यामुळे बोलत नाही, वेळ कमी असल्यामुळं. आणि म्हणून मरने के लिए जो पीछे नहीं हटा उसे मरहट्टा कहते हैं. दिलदार मनाचा मराठा बसलेले तुम्ही बी आणि मी बी. एक वाक्य सांगतो ऐका बाबा, ताई, मी जन्माला मुस्लिम म्हणून आलो आहे, पण मरताना हिंदू म्हणून मरणार आहे. हे जीवन आमचं सक्सेस होणार का तर समाज आम्हाला लक्षात ठेवणार. सिद्धेश्वर बाबा आज तुम्ही साक्षीला आहेत, महेश महाराज तुम्ही साक्षीला आहेत, मुक्ताई आज तुम्ही बी साक्षीला आहे. आई ज्या दिवशी मी जाईल ना गड्या त्या दिवशी त्यांचा विधी त्यांनी करावा, पण आम्हाला भजन करून न्यावं ही आमची शेवटची इच्छा आहे. भजनाच्या नादात हा देह अनंतात विलीन झाला पाहिजे. आणि मग फिर मरने की मजा कुछ और है जब हरिनाम शुरू है. आणि मग मरावं तर समाजासाठी, हे धर्मासाठी गेला माझा धर्मवीर शंभूराजा. 7 वर्षाचं आयुष्य लाभलं, पण निधड्या छातीचा हे हल्ला नाही डुलला नाही, एवढाही काय स्वराज्य निर्माण केलं. मग पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. अरे छत्रपती शिवाजी राजांनी नुसते मावळे नाही घडवले, तर स्वतःच्या लेकराला पण संस्कार दिले. आई शौर्य शिकवायचं लेकरांना, शौर्य शिकवलं पाहिजे. शौर्य म्हणजे तलवार घेणं नाही, आपली लेकरं टाळ घेऊन जरी उभी राहिली ना तरी ती शौर्यवान आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून या मातीत अनेक माणसं उभी राहिली आणि म्हणून बलिदानाची माती आहे. तर थोड्या वेळ वाजवायला लागले की अंगात येईल माझ्या. kirtan जाईन 9:30 वर, वापस बोलाने की नाही मुझे. काय झाले, kirtan थोडं उशिरा सुरू झाले. मला कीर्तनाचं बंधन वेळेचं माहिती आहे, मला माहिती आहे तुम्हाला भूकही लागणार आहे, पण गड्या मी बी काहीच खाल्लं नाही. एवढाच काळाच्या आधीला आहे त्यांनी, म्हणजे त्यांनी जेव म्हणले होते, तसं नाही माऊली बरं का, तुम्ही जेव म्हणले होते, पण खऱ्या अर्थानं त्या एनर्जीत उभा आहे. आणि राजे सांगायचे म्हणजे ते मुळमुळीत आवाजात सांगून उपयोगच नाही ना. अरे धर्मवीर शंभूराजा सांगायचा म्हणजे तो सांगायचा, मग तो संभाजीनगरमध्ये सांगितलं पाहिजे ना गड्या. मी संभाजीनगरमध्ये, हे संभाजीनगर आहे, लक्ष देऊन ऐकताय का, हे संभाजीनगर आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, हे संभाजीनगर काय आहे माहिती का? जबरदस्त जबरदस्त लढलाय माझा सर्जा संभाजी दादा, इतका जबरदस्त लढलाय ना, त्या कबरीतून उठून मी औरंगजेब सांगत असेन, हे संभाजीनगर हे बाई लई खतरनाक लढला, लई ए हल्ला बी नाही डुल्ला बी नाही, पकडला गेला असता. 7 वर्षाचा होता सर्जा संभाजी, कुणाची मजाल नव्हती बघायची, हे बघायची बी मजाल नव्हती. 7 वर्षाचा आग्र्याच्या ठिकाणी उभा होता. दिलेर खानाने विचारलं, औरंगजेबाला सांगितलं, हुजूर ये सबसे खतरनाक है, याच्या बापाकडे नका बघू, याच्याकडे बघा. हे त्यावेळेस छत्रपती शिवाजीराजे दरबारात पाठ दाखवून निघून गेले. बापाचा अपमान झाला ना, शंभूराजांना सहन नाही झाला. शंभूराजे सांगतात, हे नजरेत नजर घालून बोलत होता औरंगजेबाच्या. 7 वर्षाचा, अरे ऊन वारा पाऊस जरा सोचला नसेल का त्याला? एवढ्या लांब बाप पोराला घेऊन आलता 7 वर्षाच्या लेकराला. शंभूराजे तुमको डर नहीं लगता क्या? नहीं नहीं, हमें किसी का डर नहीं लगता, हमारे वजह से औरों को डर लगता है. हे शौर्य होतं शंभूराजांचं, लक्षात घ्या. आणि धर्मवीर शंभूराजा होता, आणि मला वाटतं जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत धर्मवीरच राहील. राजकारण्यांनी राजकारण करावं, आमचा संभाजीराजा धर्मवीरच होता. धर्मवीर आहे, धर्मासाठी गेलाय, धर्माचं पालन करण्यासाठी गेलाय. अहो आई, लय चांगले दिवस आहेत आपले. अरे एवढा नुसतं कापलं तरी आपल्याला सहन होत नाही ना उघड्या. काय जबरदस्त आतोला भयानक या माणसांनी त्रास दिला आपल्या माणसांना, लई खतरनाक दिला. बघा, मुस्लिम समाज हा महाराष्ट्राचा दुश्मन कधीच नव्हता. नाही नाही, मुस्लिम समाजाची माणसं महाराष्ट्राच्या सेवेत होती, लक्षात घ्या. खऱ्या अर्थानं अफजल खान फाडला म्हणजे कुठल्या जातीचा नाही फाडला, अफजल खान म्हणजे ती प्रवृत्ती फाडली, ती खऱ्या अर्थानं आया बहिणींवर वाईट नजर टाकणारी ती प्रवृत्ती फाडली, त्याचा कोथळा बाहेर काढला होता. इथं जात नव्हती मारली राजांनी. अरे काय उभं केलं स्वराज्य.